नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आठवड्याभरातील पॉझिटिव्ह बातम्या. चला तर मग वळूयात आठवड्याभरातील पॉझिटिव्ह बातम्यांकडे. अखेर मुंबईत घरोघरी लसीकरणाला सुरुवात. मुंबईत शारीरिक व वैद्यकीय कारणांमुळे अंथरुणावर खिळलेल्यांचे लसीकरण अखेर सुरू झाले आहे. पूर्व अंधेरी जोगेश्वरी विभागात हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. पालिकेच्या या विशेष मोहिमेत पहिल्याच दिवशी 37 जणांना डोस देण्यात आला आहे. आजोबांचा जुगाड, साध्या सायकलीला बनवले ecycle. वाशिमच्या एका आजोबांनी टाकाऊ वस्तूंपासून बॅटरी आणि इतर साहित्य जमा करून एका मोटारीद्वारे ecycle तयार केली आहे. सिद्धेश्वर पाठक असं त्यांचं नाव असून तरुणांना लाजवेल असं काम त्यांनी केल्यानं सध्या या सायकलची सर्वत्र चर्चा सुरू आहे. युजर्स ट्विटरवरून शॉपिंग करू शकणार आहेत. मायक्रोब्लॉगिंग साईट ट्विटरने नवीन फीचरचे टेस्टिंग सुरू केले आहे. यामध्ये युजर्स ट्विटरवरून शॉपिंग करू शकणार आहेत. सध्या हे फीचर्स अमेरिकेत लॉन्च केले असून सध्या काही ब्रँडसोबत त्याच्या टेस्टिंग सुरू आहेत. लवकरच कोरोनाच्या मिक्सिंग डोसची चाचणी होणार आहे. आगामी काळात लसीकरण मोहिमेला चालना देण्यासाठी सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशननं कोरोनासाठी बनवलेल्या तज्ज्ञ समितीने कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन मिक्स करून त्यावर अभ्यास करण्याची शिफारस केली आहे. त्यानुसार आता लवकरच कोरोनाच्या मिक्सिंग डोसची चाचणी होण्याची शक्यता आहे. पुढील महिन्यात होणार लहान मुलांचं लसीकरण. कोरोनाचा तिसऱ्या लाटेचा सर्वात जास्त धोका आहे. या पार्श्वभूमीवर पुढील महिन्यात लहान मुलांचं अर्थात 12 ते 18 वयोगटातील लहान मुलांचं लसीकरण होणार असल्याचे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी स्पष्ट केले आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये राज्यातील विद्यार्थ्यांचा झेंडा. नुकत्याच झालेल्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाड स्पर्धेत देशाला 1 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 कांस्य पदके मिळालेली आहेत. यंदाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्याची संधी अनिशला मिळाली आहे. त्याने रौप्य पदक पटकावले आहे. तर पुण्याचीच 16 वर्षीय अनन्या रानडे हिने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाड स्पर्धेत कांस्य पदक पटकावले आहे. लहान मुलांच्या लसीकरणाबाबत केंद्रीय आरोग्य मंत्र्यांची दिलासादायक माहिती. लहान मुलांच्या लसीकरणाबाबत केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी दिलासा देणारी बातमी दिली आहे. ऑगस्ट महिन्यात लहान मुलांसाठीची लस भारतात येणार आहे. याबाबतची माहिती त्यांनी भाजप संसदीय दलाच्या बैठकीत दिली आहे. मुंबईत कोरोनाच्या तिसऱ्या लसीची यशस्वी चाचणी. कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन त्याचबरोबर स्पुतनिक लसींची लसीकरण मोहीम वेगाने सुरू आहे. मात्र जगभरात अजूनही कोरोनाला हरवण्यासाठी औषधोपचार आणि लसींचे संशोधन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून झायडसने बनवलेल्या झायकोव डी लसीची चाचणी यशस्वी झाली आहे. मीराबाई चानूला 2 कोटींचे बक्षीस आणि प्रमोशनही होणार. टोकियो ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकल्यानंतर वेटलिफ्टर मीराबाई चानूचे देशात जोरदार स्वागत करण्यात आले आहे.
यासह रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांनी वेटलिफ्टर मीराबाई चानू यांचा सोमवारी सत्कार केला आहे. त्याचबरोबर त्यांना 2 कोटी रुपयांचे बक्षीस आणि ईशान्य रेल्वेमध्ये पदोन्नती जाहीर केली आहे. प्रदूषणमुक्त मुंबईसाठी एक पाऊल, पालिका अधिकाऱ्यांसाठी आता इलेक्ट्रिक वाहने. स्वच्छ, सुंदर, प्रदूषणमुक्त मुंबईसाठी विविध उपक्रम राबविणाऱ्या पालिकेने आता अधिकाऱ्यांनाही इलेक्ट्रिक वाहने घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी मुंबईत विविध ठिकाणी चार्जिंग पॉईंट सुरू करणार आहेत. या उपक्रमाचा शुभारंभ येत्या 15 ऑगस्टला करणार असल्याचं पर्यावरण विभागाचे उपायुक्त सुनील गोडसे यांनी स्पष्ट केले आहे. तर या होत्या आठवड्याभरातील पॉझिटिव्ह बातम्या. यांसारख्या अनेक बातम्या आणि अपडेट्स मिळवण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा. धन्यवाद.